Modnimb परिसरात सलग तिसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावत हॅट्रिक केल्याने शेतकरी वर्ग सुखावला आहे. 4, 5 आणि आज 6 या तीनही दिवशी सायंकाळच्या सुमारास हजेरी लावलेली आहे. 4 तारखेला पावसाने तुफान बॅटिंग केली तर 5 तारखेला कमी प्रमाणात हजेरी लावली. आज मात्र मेघगर्जनेसह सुमारे सव्वा तास मुसळधार पाऊस कोसळला आहे. त्यामुळे modnimb शहराच्या रस्त्यावर पाणीच पाणी, तर जोराच्या पावसाच्या पाण्याने ड्रेनेजमधील पाणी अनेकांच्या घरात शिरल्याची माहिती मिळत आहे. सलग 3 दिवस पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी वर्गातून आनंदाचे वातावरण आहे, तर आटलेल्या बोर आणि विहिरीत पाणी येण्याची आशा वाढली आहे. तुमच्याकडे पावसाची काय स्थिती आहे लिहा कमेंट बॉक्समध्ये. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.